संजय गांधी राष्ट्रीय उद्यानात 1.5 लाखांची वस्ती आहे. त्यातील 43 पाडे असून त्यांचं पुनर्वसन म्हाडाच्या माध्यमातून राष्ट्रीय उद्यानाच्या बाहेर करण्याचं ठरलं आहे. काहींना उत्तन तर काहींना ठाणे येथे जागा देण्यात येणार आहे, अशी माहिती वनमंत्री गणेश नाईक यांनी दिली आहे. त्यामुळे राष्ट्रीय उद्यानातील आदिवासींचं पुनर्वसन होणार का, अशी चर्चा रंगू लागली आहे. ठाण्यातील डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृहात वनमंत्री गणेश नाईक यांचा जनता दरबार आयोजित करण्यात आला होता. यावेळी ठाणे तसंच आसपासच्या शहरातून नागरिक त्यांच्या समस्या घेऊन आले होते. नागरिकांचे अर्ज स्वीकारल्यानंतर गणेश नाईक यांनी माध्यमांशी संवाद साधला. कांदळवनात अतिक्रमण झालं असल्यास कारवाई केली जाणार आहे. कांदळवन क्षेत्रात गैररित्या अतिक्रमण झालं असल्यास तेथील अतिक्रमण तोडलं जाईल. नियमांचा भंग करणाऱ्यांवर दयामाया दाखवली जाणार नाही. गोरगरिबांनी झोपडपट्ट्या बांधल्या असतील तर त्या नागरिकांचं पुनर्वसन दुसरीकडे केलं जाईल. आता राष्ट्रीय उद्यानात 1.5 लाखांची वस्ती आहे. त्यामध्ये 43 पाडे असून तेथे आदिवासी राहत आहेत. त्यांचं पुनर्वसन म्हाडाच्या माध्यमातून होणार असून ते राष्ट्रीय उद्यानाच्या बाहेर करण्याचं ठरलं आहे. काहींना उत्तन तर काहींना ठाण्याला जागा देण्यात येणार आहे. नियमांचा भंग होईल असे कोणते